हेच राजकाम बांधकाम कोण्या
बांधकाम बांध
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते.
कोणाचे काम हातमजुरी.
आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चालले येत असतो इकडं.
म्हणून आम्ही इकडं चालले येतो.
पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायाला पोरगा पुतण्या ते बी जागावर.
बोला
तिथं 10 वाजता टँकर निघाला
1 वाजता ऍक्सिडेंट.
इथून. मग आम्ही 11 वाजता गेलो, 10:30च्या 11च्या दरम्यान गेलो.
लोकेशन आहे आमचं डीबी.
मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक
एकच टाकून दिला.
1 वाजता, 1 वाजता इकड देखून बोल बोल.
टाकून दिला. 1 वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला.
असं असं करून राहिलं ते लागलं तो.
पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा
आवाज में बोल, आवाज में बोल.
मायाला पोरगा पुतण्या ते बी जागावर.
नाम बोलीन, नाम बोल.
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात.
कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
आज आलो कामावर.
अरे आजच आलो
कुठून आले?
हात मजुरी.
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम बांधकाम कोण्या
बांधकाम बांध
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, हे बॅटरीचे कामं राहो, या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम हातमजुरी.
म्हणजे तिकडं आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल.
म्हणून आम्ही इकडं चालले येतो.